नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज करूया आपण काहीतरी थोडंसं वेगळं, एक चटपटी म्हणून आज आज आपण पावभाजी तयार करूया. एकदम सोपी आणि साधी, सगळ्यांना आवडणारी, मुलांना तर खूपच आवडते. अशा टाईपची आपण एक साधी सिंपल घरगुती पावभाजी तयार करूया. मी काय केलं, दोन तीन बटाटे घेतले, त्याला बटाटे घेतले, टोमॅटो घेतले, फुलगोबी घेतली आणि दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आणि एक दोन शिमला मिरची घेतल्या. ह्याला छानपैकी चार पाच शिट्ट्या देऊन पूर्णपणे असं स्मूथ होऊस्तक असं शिजवून घेतलं. आपण आता काय केलं, पुढं आपल्या शिट्ट्या ह्या झाल्या होत्या. मग थोडंसं थंड पाणी टाकून हे सगळं मटेरियल बाजूला केलं. बटाटे सोलून घेतले पूर्ण. तोपर्यंत मी तीन चार कांदे हे कापून ठेवून दिले होते बाजूला आणि थोडीशी कोथिंबीर आणि लसूण अद्रकची पेस्ट पण. मग पुढे काय केलं, मी हे मटेरियल सगळं एकत्र केलं. पावभाजीच्या चमच्याने त्याला पूर्ण असं मॅश केलं. थोडंसं जाडसर झालं होतं ते. मग मी त्याच्यामध्ये पाणी टाकलं. पाणी टाकल्यानंतर हलवून घेतलं छानपैकी. आता आपल्याला भाजीला लागायचं होतं. मग मी कढई ठेवली, तीन पळी याच्यामध्ये तेल टाकलं. जे असे तीन कांदे बारीक कापून घेतले होते त्याच्यातला अर्धा कांदा मी त्याच्यामध्ये वापरला पावभाजीमध्ये. जोपर्यंत असं लाल होत नाही तोपर्यंत वाट बघितली, परतवत राहिले त्याला. नंतर एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट वापरली त्याच्यामध्ये. मी नंतर एक दहा रुपयेवाला पावभाजी मसाला सुहाना कुठे पण भेटून जाईल तुम्हाला, तो मसाल्याची एक दहावाली पुडी घेऊन आले होते पाऊच. तो मसाला पूर्णपणे आपल्याला एक पाऊच पूर्ण एक भाजीला वापरायचा होता. थोडीशी कोथिंबीर टाकली आणि तो पावभाजी मसाला टाकला. मला थोडीशी स्पायसी हवी होती तर मी त्याच्यामध्ये थोडीशी मिरची पावडर परत टाकली, त्याच्यामध्ये लाल मिरची आणि थोडीशी हळद टाकली. आता हे पूर्ण असं छानपैकी कलर आला होता ह्याला. नंतर आपलं नंतर आपण कुकरमध्ये ठेवलेलं हे आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं होतं आणि आपल्याला किती जणांना खायची वगैरे त्या टाईपने आपण त्याच्यामध्ये पाणी वापरू. पावभाजी ही घट्टच छान लागते. मी कोथिंबीर भरपूर वापरली, नंतर परत टाकली कोथिंबीर त्याच्यामध्ये. नंतर पुढे आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकू. तुम्हाला जेवढी क्वांटिटी लागत असेल तुम्ही त्या टाईपने घट्ट किंवा पातळ हे करू शकता.
तुम्हाला ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल नक्की. साधी सिंपल भाजी आहे. नंतर मग मी पाव थोडंसं तूप टाकून तव्यावर हे गरम करून घेतले. पाव आपल्याला असे मधून कापायचे होते, कारण की त्याला पूर्ण असं कडकपणा येतो पावभाजी खाण्यासाठी. नंतर एक लिंबू कापून ठेवला साईडला आणि कोथिंबीर पण आणि कांदे पण. नक्की आवडली असेल लाईक आणि सबस्क्राईब करा.